भाव यायचे सोयाबीन आमची न ना भाव यायचे हे आता चालणार नाही आता ना कर्जमाफीचं आंदोलन महिना लागो एक महिना लागो दोन महिना लागो इथून मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही परतणार नाही आहोत ना ना जोपर्यंत ह्या शेतकऱ्याचा लढा पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही कारण आजपर्यंत हा लप्रेक्षा आम्ही सहन केल्या या शेतकऱ्याला अनुदान दिलं नाही नुकसान भरपाईची रक्तम हजार दोन हजार रुपये काही शिक्षणाच्या माध्यमातील तर काय शिक्षणाच्या खात्यावर त्या पहिली कप नाही म्हणून आम्ही आता माझे हे इथे येऊन आला आहोत नक्कीच आहे तुमचा जो शेतीत धुसन तोच कोरोनाच्या काळात फोड आता शेतक सरकारचं धोरण आहे शेतकऱ्यांचं मरण आहे हे आता सरकारचं धोरण आपल्याला सगळ्या शेतकऱ्यांना समजून गेलं आहे ते फक्त स जातीपातीचं राजकारण करू शकतात ते शेतकऱ्यांसाठी काय करू शकत नाही ते सरकार सरकारी सर्कार, कर्मचाऱ्यांसाठी सातवेतनचं सा आठवेतन लावू शकते त्यांच्या मागण्या नसतात तरी त्याला आंदोलन करायला लागत तेले बिन मागितल्यानं भेटून जाते आता आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री साहेब त्यांचं विधान आहे पंचवीस तारखेचं की या महाराष्ट्राचं टोटल बजेट आठ लाख कोटीचा आहे आणि त्या आठ लाख कोटीपैकी चार लाख कोटी ते सरकारी कर्मचाऱ्यांना पगारांना पेन्शन मध्ये कितपत येऊन सगळं सरकारी कर्मचाऱ्याचे शेतकरी ज्या आपण बाप म्हणतो ते उपाशी ठेवून राहिले म्हणजे कर्मचारी त्यांची जवई आहे जवळची चांगली खातरदारी करते त्याले मटन मांस मच्छी काय ते पगार वाढ त्याले बोनस अजून महागाई भत्ता त्याले घरभाडा द्या लागते हे बरोबर समजते त्यांना शेतकऱ्याला भाव भेटला पाहिजे मम्मी भाव भेटला पाहिजे कर्जमाफी भेटली पाहिजे त्याच्या शेतकऱ्यांसाठी चांगले त्यांना निर्धार केले पाहिजे त्याले काय प्रशिक्षण वगैरे शेतीसाठी काय भेटते ते सगळं वाटलं पाहिजे आणि मागा मागा पी एच डी कॉलेजमध्ये मला एक कॉलेजचा एक हे आला होता की त्या कॉलेजमधले जे आपण पी एच डी संशोधन करते शेतीवर ते बियाण्यावर आणि बी बियाणं तसं आपण सोयाबीनचं उत्पन्न आपण किमान शं शंभर दिवस शंभर ते एकशे दिवस लागते तर त्या संशोधनानं ते पी एच डीचे टॉपचे टॉप रँकचे श पूर्ण विद्यार्थी आहेत ते लोक ऐंशी दिवसात सोयाबीनचं उत्पन्न काढते म्हणजे त्यांनी तीस दिवस जर आता हे महाराष्ट्रात एवढी मोठी अतिवृष्टी झाली जर ते अतिवृष्टी हे बियाणं अगोदर त्यांनी सरकारनं त्यांना आधार दिला असता पैशाचा तर ते आज नक्कीच ऐंशी दिवसात उत्पन्न काढून त्याचं पीक वाचलं असतं आणि हे नुकसान एवढं भरपाई त्याला सहन करायची नसते आणि सरकारने एवढे मोठे जाहीर केले एकतीस हजार अशे कोटी एकतीस लाख कोटी असे काही जाहीर केले त्यांनी आणि तुम्ही हा साडे अठरा हजार रुपये पहिले त्यांनी साडेआठ हजार रुपये जाहीर केले होते नंतर तुम्ही साडे अठरा हजार देणार म्हणले पण तुम्ही देता आणखी दहा वेळा तुम्ही गावता अरे तुम्ही आमचे लोकप्रतिनिधी आहे तुम्ही दिलंच पाहिजे आम्ही भीक नाही मागतलं तुम्ही कर्जमाफी तुम्ही आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्ही तुम्हाला कर्जमाफी देणार अरे आम्ही तुम्हाला मागितलं नव्हतं आम्ही तुम्हाला भीक मागितली नव्हती आमची तर मागणी एकच आहे की आम्हाला हमी भेटला पाहिजे ते तुम्ही आम्हाला देत नाही यासाठी आम्ही या सरकारपर्यंत उतरलोय पोहोचत नाही म्हणून जेव्हा आपण मागण्यामध्ये नागर दाबतो हा वकर दाबतो हा रुमना असा खाली दाबल्यावर जेव्हा बावरा मध्ये आपण आठ इंची वाऊत दाबतो तो आऊत आता ह्या सरकारवर आठ इंची चालवा लागते जो पर्यंत आपण सड्या दोन आऊट ह्या सरकारवर चालवणार नाही ना ना, तो पर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होणार नाही म्हणून ना। आता हे समज पूर्ण शेतकरी वर्ग एकजूट होऊन या सरकारवर रुग्ण घेऊन आम्ही आता हल्लाबोल करायला आलो जोपर्यंत आमचा सात बारा कोरा होत नाही आम्ही यायला भीक मागली नव्हती सात कोरा करा म्हणू यायनं तीन वेळा म्हणलं सातबारा कोरा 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 म्हणू यायनं दिलेल्या आश्वासनाची पूर्तता यायनं करावी आणि आमचा सातबारा कोरा करावा एमएसपी वीस टक्के वाढ देऊ म्हणले पण हे लेखाचे वर्ष झाले आमच्या बापमाच्या सोयाबीनी दोन हजार रुपये शेतकऱ्यांना विचार लागत आता या सर्व व्यवस्था बदलवण्यासाठी आता आमच्या देता घेऊन मोर्चाला आलेलं आहे आणि आता मागण्या पूर्ण झाल्याशिवाय एकही एक शेतकरी वापस जाणार नाही रुग्णा सकट दाबाले आले आम्ही सरकारला मी या देशातल्या सगळ्या लोक लोकांना सांगायचं आहे की ज्या देशातला शेतकरी जर आपल्या वावरातले काम सोडून पाहणार पाणी ओलाचे काम सोडून फवार्याचे खाताचे सगळे काम सोडून जर तो आंदोलनासाठी उतरत असेल तर या देशाची खंत असेल तो देश कोणत्या तरी परतीच्या टायमात गेला असेल की त्या देशाची लोकशाही हे आपण लक्षात केलं पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या पोरांचे ना लग्न नाही होऊन राहिले जर समोर पीडित उभारली नाही तर वारसात कुठं लाभणार आहे आम्हाला नाही तर शेतीच कोण करणार आहे अरे शेतीच करणार नाही तर खाणार काय या सरकारला शेतकऱ्यांच्या व्यथा समजत नाही म्हणून आम्हाला रणंगार उतरायची वेळ येते आम्हाला आंदोलन करायची वेळ येते आणि शेतकरी उद्या चंद्रपूर होईल नक्कीच आता जोपर्यंत आम्हाला कर्जमाफी भेटणार नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही आम्हाला मारून टाका तुम्ही आमच्यावर सेंट्रल जेल मध्ये टाका आमच्यावर काळा पाणीची सजा द्या काही करा आम्ही मराल तयार आहे जोपर्यंत तुम्ही कर्जमाफी देणार नाही तोपर्यंत आम्ही आता मागे हटणार नाही हे शब्द आहे आता शांततेचा अंत झालाय आता शेतकरी शांत होणार नाही शांत बसणार नाही आता उद्रेक करायची वेळ आहे आणि अख्ख्या नागपुरात आम्ही पूर्ण रास्ता रोक आंदोलन केल्याशिवाय थांबणार नाही जोपर्यंत सरकारचं आम्हाला संकेत नाही की आम्ही तुम्हाला देणार आतापर्यंत कुठलंही शासन जरी आलं असेल तर त्यांनी शेतकरी हा वयस्कर असला समजलाय म्हणजे भागवा आहे दोतरवाला आहे अजावाला आहे पण ही यंग ब्रिगेड घेऊन आली ही ही वटणीवर आणल्याशिवाय राहणार नाही